नमस्कार, मी Atish Gaikwad, स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही विषयाचं टायटल बघतच असेल की शेकापचे माजी आमदार पंडित पाटील हे त्यांचेच भाऊ जयंत पाटील यांना म्हणाले की तुम्ही शेकापमध्ये दादागिरी करू नका. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही टायटल का दिलेला आहे? तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की 2-3 तारखेला शेकापचं पंढरपूर येथे एक अधिवेशन चालू आहे आणि त्या अधिवेशनामध्ये सर्व शेकाप पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी तिथे एकटवलेले आहेत. असं असताना मित्रांनो, पंडित पाटील हे भर स्टेजवर पंडित जयंत पाटील यांना असं का म्हणाले? तर मित्रांनो, खरे थोडासा व्हिडिओ बघा.
एक खुलासा करतो, एक मिनिट. अतुल म्हात्रेला आपण मुद्दाम घेतलेला आहे. अतुल नाही, अतुल जे नागरीकरण होत आहे आणि ज्या नागरीकरणामध्ये आपल्याकडे कुठलाही नेता आज नाहीये की ज्याच्यामध्ये टाउन प्लॅनिंग आणि नवीनचं होणारं काम आणि याच्यामध्ये आणि तिथे आपल्याकडे कोणी सक्षम उमेदवार नाहीये. काही लोक इथे तो उमेदवार नसावा म्हणून बघतो, मग त्याला करता तो होणार नाहीये म्हणून सांगणार. तर आपल्याला आपण केलेलं आहे. आज पेणमध्ये कधी आपला आमदार असतानाही एवढे लोक आले नाही तेवढे लोक पेणमध्ये आले की नाही?
खऱ्या अर्थाने काही दिवसापूर्वी पेनमध्ये अतुल म्हात्रे हे एक व्यक्ती आहेत. या व्यक्तीच्या कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी स्वतः जयंत पाटील भाई तिथे गेलेले होते, त्यांनी भाषणही केलेलं होतं आणि अतुल म्हात्रे यांना पक्षात न घेता पदावर घेतले म्हणून पंडित पाटील हे जयंत पाटील यांच्यावर भडकले. मित्रांनो, खऱ्या अर्थाने ही एक छोटीशी गोष्ट होती, परंतु ह्याच्या मागचं मित्रांनो कारण वेगळंच आहे. अशा गोष्टी ह्या अधिवेशनामध्ये घडणार होत्याच, हे सर्व जे कार्यकर्ते पदाधिकारी यांना माहितीच होतं. मित्रांनो, खऱ्या अर्थाने 2024च्या विधानसभेच्या निवडणुका समोर आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुकामध्ये शेतकरी कामगार पक्षामध्ये कोणाला उमेदवारी द्यायची याच्यामधून वादावादी चालू आहेत, हे सर्वसामान्य जनतेला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. परंतु आता एखाद महिना झाले निवडणुकीला राहिला असताना पंडित पाटील आणि पप्पू शेठ यांनी त्यांच्या एक निवासस्थानी एक बैठक घेतली आणि त्या बैठकीत पंडित पाटील यांनी माझा राजकीय वारसदार, पुढील राजकीय वारसदार हा पप्पू शेठ असेल असं जाहीर केलं आणि त्याच्यानंतर मित्रांनो खऱ्या अर्थाने ह्या ठिणग्या पडायला लागलेल्या आहेत. इथे चित्रलेखा पाटील, जयंत पाटील यांच्या सून ह्या इच्छुक आहेत, त्या माघार घ्यायला तयार नाहीत. तिकडे पंडित पाटील आणि पप्पू शेठ यांनी एक लॉबी बनवलेली आहे आणि याचं पडसाद कुठंतरी उमटणारच होते आणि ते पंढरपूरच्या मित्रांनो काल अधिवेशनात आपल्याला पाहायला मिळाले. जयंत पाटील कशा पद्धतीने त्यांच्यावर भडकले हे आपण पाहिलं. तर मित्रांनो, खऱ्या अर्थाने येणाऱ्या कार्यकालामध्ये जर पंडित पाटील आणि पप्पू शेठ पाटील ज्या पंडित पाटील यांना पप्पूशेठ पाटील यांनी राजकीय वारसदार म्हणून घोषित केलेला आहे, त्यांना जर काही शकापाकडून अधिकृत उमेदवारी मिळाली नाही तर आपल्याला वेगळं चित्र पाहायला मिळेल. सध्या त्यांच्यामध्ये पूर्णपणे बिनसलं आहे हे आपण पाहिलेलं आहे. भर व्यासपीठावर अशा पद्धतीची भांडणं दोन भावांमध्ये पाहायला मिळाली. याच्यावरून मित्रांनो आपल्याला समजू शकतं की वाद किती टोकाचा आहे. मागील काही निवडणुकीमध्ये पण आपण अशा गोष्टी ऐकलेल्या होत्या. मित्रांनो, एक छोटासा व्हिडिओ बनवला जेणेकरून तुम्हाला सुद्धा कळायला पाहिजे की जर का शकापाला अलिबागची सीट जिंकायची असेल आमदार महेंद्र दळवींच्या विरोधात, तर पहिल्यांदा त्यांच्याच पक्षामध्ये अशा पद्धतीच्या अंतर्गत, त्यांच्याच घरामध्ये अशा पद्धतीच्या अंतर्गत वादविवाद असतील आणि जर एखादा त्यांचा उमेदवार उभा राहिला कोणाच्या आवडीने किंवा कोणाच्या नावडीने, तरीसुद्धा मित्रांनो त्याचा फटका त्या महाविकास आघाडीची किंवा शकापाच्या उमेदवाराला 100% बसणार. या एवढे दिवस आपण ऐकून होतो की यांचा हा वाद चालू आहे चालू आहे, परंतु आज भर व्यासपीठावर अधिवेशन चालू असताना, समोर मीडिया चालू असताना अशा पद्धतीने दोन्ही भावांमध्ये खडाजंगी झाली. याच्यावरून मित्रांनो नक्की यांच्या पक्षामध्ये काय चाललंय याचं आत्मपरीक्षण त्यांनी करायला पाहिजे. गेले कित्येक वर्षापासून आपण बघतोय की शेकापची रायगड जिल्ह्यावर पकड असलेला शेकाप सध्या पिछेहाट करताना दिसत आहे आणि त्यात परत अशा पद्धतीच्या कौटुंबिक गोष्टी मित्रांनो समोर येताना आपण दिसत आहेत, आपल्याला दिसत आहेत. असो मित्रांनो, याच्यामध्ये काही जास्त मला सांगायची गरज नाही. अशाच गोष्टी, सेम गोष्टी राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांच्या घरामध्ये सुद्धा झालेले होते. त्यांचे बंधू अनिल तटकरे किंवा त्यांचा पुतण्या असेल त्यांच्या बाबतीमध्ये ह्या गोष्टी झालेल्या होत्या. त्याच्यानंतर कशा पद्धतीने सुनील तटकरे यांनी अनिल तटकरे यांना बाजूला केलं आणि त्याच्यानंतर अनिल तटकरे यांचं राजकीय कारकीर्द काय झाली तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्याच्यामुळे पंडित पाटील आणि जयंत पाटील यांच्यामध्ये अशा पद्धतीची ही जी काही खडाजंगी आपल्याला पाहायला मिळाली. कदाचित पंडित शेठ बाहेर जातील आणि बाहेर गेल्यानंतर पुन्हा एकदा शकापमध्ये जयंत पाटील तटकरेंसाठी जादू करतील काय, कारण की त्यांच्या कुटुंबामध्ये एक व्यक्ती बाहेर गेला तरीसुद्धा तटकरे अजूनपर्यंत स्ट्रॉंगच आहेत. उलट अनिल तटकरे हे तटकरेंच्या सानिध्यात असताना, सुनील तटकरेंच्या सानिध्यात असताना काहीतरी होते, परंतु आता कुठेच दिसत नाही. ते त्यांच्या विरोधात दुसऱ्या महाविकास ते महायुतीमध्ये लढत असताना ते महाविकास आघाडीच्या व्यासपीठावर जातात, तिथे त्यांच्या भावाला विरोधक काही बोलतात, ते मुकुटपणे ऐकतात. अशा पद्धतीच्या सध्या गोष्टी ह्या अनिल तटकरे यांच्या वाट्याला आलेल्या आहेत. म्हणून आता याच्यानंतर जो कोणी शकापाचा अलिबागचा उमेदवार जाहीर होणार आहे त्याच्यामुळे कुटुंबामध्ये सुनील तटकरे आणि अनिल तटकरे यांच्यासारखं विभाजन होतंय की काय होतंय हे आपल्याला पाहायला मिळेल. विभाजन तर मित्रांनो झालेलंच आहे, समजा की समोरच अशा पद्धतीने या गोष्टी आपण ऐकल्या, तुम्ही स्वतःहून बघितल्यात. त्याच्यामुळे आता अजून काय याच्यामध्ये त्यांच्या कटाकटीन दगादगी आपल्यापर्यंत ऐकत होतो, आता समोरही पाहिल्या. येणाऱ्या कार्यकालामध्ये यांच्यामध्ये काय होईल देव जाणो. एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवला. जर काम आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.